जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूबवरती एक एक चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे इंस्टाग्रामवरती ट्रेंडिंग सॉन्ग चालू आहे, त्याच्यावर आपण व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. तर व्हिडिओ एडिटिंग करत असताना तुम्ही Alight moshion सगळ्यात पहिले बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट Alight moshion input करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत असताना जरा स्किप न करता करायचा, तरच आपला व्हिडिओ कसा एडिटिंग करायचा आहे तो समजून जाईल. तर मित्रांनो, मी व्हिडिओमध्ये जे मटेरियल वापरले ते तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपण व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा, बेल आयकॉन ऑल करायचा आहे, कारण अशाच प्रकारे आपण मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर मित्रांनो, आपल्या चॅनल सबस्क्राईब केला असेल तर मी इंस्टाग्रामवरती मला मेसेज करा, तुम्हाला एक व्हिडिओ फ्रीमध्ये करून मिळेल. तर मित्रांनो, चला आपण जराही न वेळ घालता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण Alight Motionच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. मेन विंडोवरती आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट जो दिलेला आहे तिथून तुम्ही डाउनलोड करून Alight Motionमध्ये इनपुट करून घ्यायचा आहे. तर सगळ्यात पहिला मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला असाल तर मला इंस्टाग्रामवरती मेसेज करायचा आहे. मेसेज केल्यानंतर तुम्हाला एक फ्रीमध्ये व्हिडिओ एडिटिंग करून मिळेल. तर अशा प्रकारे आपण बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळेल. अशा प्रकारे बघायला मिळाल्यानंतर आपल्याला काय करायचं, ग्रुप वन ग्रुप टू आहे तो आपल्याला ग्रुप टू वरती टच करायचा. परत खाली ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर इथे परत ग्रुप अँड मास्कमध्ये टच करायचं आहे. इथे परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. इथे एक एक creation इन मराठी त्याच्यावर टच करायचं आहे. परत इथे कलर फिल्ममध्ये जायचं आहे. कलर फिल्ममध्ये गेल्यानंतर आपला जो फोटो आहे तो आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, हा फोटो मी ॲड करून घेतलेला. ॲड करून घेतल्यानंतर इथे खाली मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन हा फोटो तुमच्या हिशोबाने इथं ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. परत बॅकला जायचं आहे. बॅकला गेल्यानंतर मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये जेवढे पण फोटो वापरलेला आहे त्या फोटोची साईज चार पॉईंट पाच साईज करायचा आहे. जर चार चार पॉईंट पाच साईज जर फोटो कट करता येत नसेल त्याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण एक व्हिडिओ दिलेला आहे, ते तुम्ही बघायचा आणि फोटोची साईज चार पॉईंट पाच साईज चार पॉईंट पाच साईजमध्ये कट करून घ्यायचा आहे. कारण आपल्या व्हिडिओमध्ये चार पॉईंट पाच पाच साईजची फोटो लागणार आहे, तरच आपल्याला व्हिडिओ खास दिसणार आहे. तर मित्रांनो, आता काय करायचं, व्हिडिओच्या स्टार्टला यायचं. स्टार्टला आल्यानंतर आपण प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचं, जो पण आपण व्हिडिओ त्या गोल सर्कलमध्ये आपण फोटो ॲड केलेला आहे तोच फोटो आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे. फोटो टच करायचा आहे. फोटो टच केल्यानंतर पहिल्या बीटपर्यंत न्यायचा आहे. इथं बघा पंधरा पॉईंट अठ्ठावीस सेकंदवरती यायचं आहे आणि इथं फोटो आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर त्या फोटोला दाबून धरायचं आहे, दोन्ही ग्रुपच्या खाली घ्यायचा आहे, म्हणजे म्युझिकच्या वरती आणायचा आहे. फोटोवर सर्कल जर येत असेल त्या फोटो टच करायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये ट्रान्सफरमध्ये जाऊन हा फोटो थोडासा इकडं ओढून घ्यायचा आहे. तर मी अशा प्रकारे ॲडजस्ट करून घेतलेला आहे. जर तुमचा पण फोटोवर सर्कल येत असेल तर आपण ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो प-, पहिल्या बीटवरती यायचं आहे. इथं पहिल्या बीटवरती आल्यानंतर पंधरा पॉईंट अठ्ठावीस सेकंदवरती यायचं आहे. इथं परत प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर आपल्याला एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर फोटो ॲड करून घेत असताना व्यवस्थित जराही स्किप न करता व्हिडिओ बघायचा. आपण वेगळ्या पद्धतीने ॲड करणार आहोत. इथं पंधरा पॉईंट अठ्ठावीस सेकंदवरती आल्यानंतर इथे एक फोटो ॲड करायचा आहे. परत त्याच बीटवर एका बीटमध्ये आपण दोन फोटो ॲड करायचे आहेत. परत प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर परत एक मी फोटो ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दोन फोटो मी ॲड करून घेतलेला आहे. दोन फोटो ॲड करून घेतल्यानंतर परत आपल्याला की नाही सोळा पॉईंट नऊ सेकंदवरती यायचं. सोळा पॉईंट नऊ सेकंदवरती आल्यानंतर परत प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर आपल्याला एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता पंधरा पॉईंट अठ्ठावीस सेकंद बीटवरती आपल्याला दोन फोटो ॲड करायचे आहेत. दोन फोटो ॲड केल्यानंतर तसेच पुढे यायचं सोळा पॉईंट नऊ सेकंदवरती, तिथे आपल्याला एक फोटो ॲड करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या वरच्या फोटोला टच करायचा आहे, ह्या बीटवरती यायचं आहे आणि ह्याच्या पुढचा जो भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. परत या पुढ खालच्या दोन फोटोवर टच करायचा आहे, ह्या बीटवरती यायचं आहे आणि ह्या बीटपर्यंत फोटो वाढवून घ्यायचा आहे. तसेच हा तिन्ही पण फोटो ह्या बीटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. वाढवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अठरा पॉईंट सात सेकंदवरती आल्यानंतर परत प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं एकच फोटो ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्या एकोणीस पॉईंट एकोणीस सेकंदवरती यायचं आहे, ह्याच्या पुढचा जो भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. परत आता काय करायचं आहे मित्रांनो, लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. परत आपल्याला एकोणीस पॉईंट एकोणीस बीटवरती आल्यानंतर परत आपल्याला इथं दोन फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर प्लसमध्ये जाऊन मीडियममध्ये जाऊन इथं दोन फोटो ॲड करून घेतो. परत प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे, परत मी इथं दुसरा फोटो ॲड करून घेतो. परत आपल्याला वीस पॉईंट दोन वरती यायचं आहे, इथं आपल्याला एक सिंगल फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर फोटो ॲड करत असताना इथं मी हा फोटो ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर इथं एकवीस पॉईंट अठ्ठावीस सेकंद वरती यायचं आहे, ह्याच्या पुढचा भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. परत खालच्या दोन फोटो टच करायचा आहे आणि इथंपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. दोन्ही फोटो वाढवून घेतल्यानंतर आपल्याला परत फोटो ॲड परत मित्रांनो आपल्याला एकवीस पॉईंट अठ्ठावीस सेकंद वरती एक सिंगल फोटो ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर परत इथं आपल्याला तेवीस पॉईंट दहा सेकंद वरती यायचं आहे. दहा सेकंद वरती आल्यानंतर ह्याच्या पुढचा जो भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. तेवीस पॉईंट दहा सेकंद वरती आल्यानंतर परत आपल्याला मीडियममध्ये जायचं आहे, प्लसमध्ये जाऊन मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे, इथं दोन फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. परत तेवीस पॉईंट दहा सेकंद वरती डबल बीट आहे, तिथं आपल्याला दोन फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी अशा प्रकारे फोटो ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर परत आपल्याला तेवीस पॉईंट चोवीस तेवीस पॉईंट तेवीस पॉईंट चोवीस सेकंदवरती यायचं आहे. परत प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर आपल्याला एक फोटो सिंगल घ्यायचा आहे. सिंगल घेतल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, इथं पंचवीस पॉईंट अठरा सेकंदवरती यायचं आहे, त्याच्या पुढचा भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. परत इथे खालच्या दोन फोटोवर टच करायचा आहे आणि ते पंचवीस पॉईंट अठरा सेकंदवरती वाढवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला कसा फोटो ॲड करायचा आहे तो तुम्हाला समजलंच असेल. तर पुढच्या बीटनुसार मी फोटो ॲड करून घेतो, तुम्ही पण ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो अशा प्रकारे आपण पुढच्या बीटला सुद्धा आपण फोटो ॲड करून घेतलेला आहे. तर आपल्या व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर मित्रांनो तुम्हाला फोटो कसा ॲड करायचा आहे तुम्हाला समजलं असेल तो, तर समजलं नसेल तुम्हाला परत एकदा सांगतो. इथं पंधरा पॉईंट अठ्ठावीस सेकंदवरती यायचं आहे. हा जो दोन बीट मिळ बघायला मिळतोय जवळजवळ, इथं आपल्याला दोन फोटो ॲड करायचे आहेत. दोन फोटो ॲड केल्यानंतर इथं वर इथं परत सोळा सोळा पॉईंट नऊ सेकंदवरती यायचं आहे. इथून पुढं आपल्याला मोठा जो बीट आहे तिथं आपल्याला एक सिंगल फोटो ॲड करायचा आहे. जिथं आपल्याला मोठा बीट बघायला मिळतोय तिथं आपल्याला सिंगल फोटो ॲड करायचा आहे आणि इथं डबल बीट जवळ दिसतोय इथं आपल्याला दोन फोटो ॲड करायचे आहेत. परत आपल्याला इथं मोठा बीट दिस दिसतोय तिथं आपल्याला एक सिंगल फोटो ॲड ॲड करायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. इथं आपल्याला शेक इफेक्टमध्ये आल्यानंतर इथं पहिला जो लेअर आहे, पहिला फोटो आहे तो कॉपी करायचा आहे. इथे इफेक्टमध्ये जायचं आहे, इथे डाव्या साईडला तीन डॉटमध्ये जायचं आहे, इथे कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर बॅकला यायचं आहे, परत आपल्याला व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो फोटो आपण ॲड केलेला आहे त्याला आपल्याला पेस्ट करायचा आहे. इथे परत आपल्याला इफेक्टमध्ये जायचं आहे, इथे तीन डॉट वरती जायचं आहे आणि इथे पेस्ट इफेक्ट इफेक्ट करायचा आहे. इथे पेस्ट केल्यानंतर बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे इफेक्ट बघायला मिळेल. मित्रांनो व्हिडिओ बघत असताना पूर्ण बघायचा आहे तरच आपल्याला व्हिडिओ कसा एडिटिंग करायचा आहे तो समजून जाईल. तर मित्रांनो आपल्याला परत बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर परत आपल्याला शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. इथे शेक इफेक्टमध्ये आल्यानंतर दोन नंबरचा फोटो आहे तो आपल्याला इफेक्टमध्ये जाऊन इथं कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत आपल्याला व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर आपल्याला इथं इथं अठरा पॉईंट सात सेकंदवरती यायचं आहे. अठरा पॉईंट सात सेकंदवरती आल्यानंतर आपल्याला जिथं जिथं डबल फोटो आहेत तिथं आपल्याला त्याच्या पुढचा जो सिंगल फोटो आहे त्या सिंगल फोटोला आपल्याला इथं इफेक्ट पेस्ट करायचा आहे. हा ते जिथं जिथं सिंगल फोटो आहे तिथं आपल्याला इथं इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर इथं मी पटापट फोटो ना पेस्ट करून घेतो, तुम्ही पण पेस्ट करून घ्या. जिथं आपल्याला सिंगल फोटो ना तेवढंच आपल्याला पेस्ट करायचं आहे. पेस्ट केल्यानंतर परत आपल्याला शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर हा हा जो तीन फोटो बघायला मिळेल. आता तुम्हाला इथं हा जो तुम्हाला तीन इफेक्टचा फोटो बघायला मिळेल, हा जो एक नंबरचा फोटो आहे, तीन नंबर तीन फोटो आहे त्याच्यावरचा एक नंबरचा फोटो आहे तो आपल्याला इफेक्टमध्ये जाऊन इथं कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर आपल्याला काय करायचं, व्हिडिओमध्ये जायचं आहे. इथं व्हिडिओमध्ये आल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला तीन तीन फोटो ॲड केलेला आहे. जिथे जिथं आपल्याला प्रत्येक बीटवरती आपण तीन तीन फोटो ॲड केलेला आहे त्या तीन फोटोमध्ये आपला जो एक नंबरचा फोटो आहे त्याला आपल्याला पेस्ट करायचा आहे. इथं तीन फोटोवरती पहिला जो फोटो आहे त्याला पेस्ट केलेला आहे. इथं पण तीन फोटो आहेत, त्या एक नंबरचा जो फोटो आहे त्याला पण आपण पेस्ट करायचा आहे. तुम्ही पण अशा प्रकारे जिथं जिथं तीन फोटो आहेत तिथं आपल्याला इथं पेस्ट करायचा आहे. तर इथं मी पेस्ट करून घेतो.
पेस्ट केल्यानंतर परत आपल्याला शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. परत आपल्याला इथं तीन फोटो आहेत, त्या तीन फोटोमध्ये आपल्याला दोन नंबर फोटोवर टच करायचा आहे. इथे इफेक्टमध्ये जायचं आहे आणि तीन डॉटमध्ये जाऊन इथं कॉपी इफेक्ट करायचा आहे. परत आपल्याला व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर परत आपल्याला जिथे जिथे तीन फोटो ऍड केलेले आहेत, आता आपल्याला हा जो दोन नंबरचा इफेक्ट आहे तो आपल्याला एक नंबर फोटोवरती आपला इफेक्ट दिलेला आहे. आता त्याच्या खालच्या दोन नंबर फोटोला आता इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे. जिथे जिथे आपल्याला तीन फो-, तीन फोटो आहेत त्या तीन फोटोमध्ये मधला फोटो आहे त्याला आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर मी इथं पटापट फोटो ना इथं पेस्ट करून घेतो. तुम्ही पण अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. परत आपल्याला पेस्ट झाल्यानंतर परत आपल्याला शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर तीन नंबरचा जो फोटो आहे लास्टला यायचा आहे. लास्ट लास्टला आल्यानंतर त्या तीन नंबर फोटो टच करायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन इथं कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओमध्ये जायचं आहे. ते व्हिडिओमध्ये आल्यानंतर परत आपल्याला आता काय करायचं आहे, इथं एक नंबरला पेस्ट केलेला, दोन नंबर फोटोला पेस्ट केलेला, आता आपल्याला आपल्याला तीन नंबर फोटोला इथं पेस्ट करायचा आहे. जिथं तीन फोटो आहेत तिथं आपल्याला तीन नंबर फोटोला पेस्ट करायचा आहे. आता मी पटापट फोटोनं पेस्ट करून घेतो. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं मित्रांनो, कारण अशाच प्रकारे आपण आपण मराठीमधून video editing शिकवत असतो. तर मित्रांनो आता काय करायचं आहे, इथं तीन जे फोटो आहेत त्या वरच्या दोन फोटोला आपल्याला बॉर्डर लावून घ्यायचा आहे. बॉर्डर लावत असताना आपल्याला वरच्या फोटोला टच करायचा आहे. इथं बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे. बॉर्डर शॅडोमध्ये गेल्यानंतर इथं स्ट्रोक आहे जो ऑफ आहे तो ऑन करून घ्यायचा आहे. ऑन केल्यानंतर आपल्याला इथं काय कलर सिलेक्ट करायचा आहे. इथं मी व्हाईट कलर सिलेक्ट करून घेतो. व्हाईट कलर सिलेक्ट करून घेतल्यानंतर ह्याची साईज ती दहा करून घ्यायचा आहे आणि ते शेवटचा जो चौकोन आहे त्याच्यावर आपल्याला टच करायचा आहे. तुम्ही बघू शकता असं बॉर्डर लागून जाईल. परत आपल्याला दोन नंबरच्या फोटोला पण टच करायचा आहे. परत बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे. इथे स्ट्रोक ऑफ आहे तो ऑन करून घ्यायचा आहे. ह्याची पण साईज आपल्याला दहा करून घ्यायचा आहे आणि शेवटच्या चौकोनच्या बॉक्सवर आपल्याला टच करायचा आहे. टच केल्यानंतर बघा बघू शकता तुम्ही आपल्या फोटोला इथं बॉर्डर लागलेला दिसेल. इथं ब्लॅक झालेलं इथं मी व्हाईट करून घेतो. इथं कलरमध्ये जाऊन इथं व्हाईट करून घेतो. तर अश-, अशा प्रकारे बघू शकता इथं बॉर्डर लागलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पण फोटोला आपल्याला बॉर्डर लावून घ्यायचा आहे. तर मी इथं पटापट बॉर्डर लावून घेतो, तुम्ही पण बॉर्डर लावून घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारे बॉर्डर लावून झालेला आहे. तर तुम्ही बॉर्डर देत असताना तुम्हाला जो क-, बॉर्डरचा कलर चेंज करायचा असेल तर तो तुम्ही कलर सिलेक्ट करून तुम्ही कलर चेंज करू शकता. इथं मी वेगवेगळा कलर दिलेला आहे, तुम्हाला जो कलर पाहिजे असेल तर तुम्ही ॲड करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला व्हिडिओ तयार झालेला आहे मित्रांनो. व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे, प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. जर तुमचा स्वतःचा लोगो असेल तर स्वतःचा लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तर इथं माझा स्वतःचा लोगो ॲड करून घेतो. जर तुम्हाला स्वतःचा लोगो बनवता येत नसेल तर स्वतःचा लोगो बनवून बनवायचा, त्याच्यावर सुद्धा आपल्याला एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला व्हिडिओ दिलेला आहे तो व्हिडिओ बघायचा आहे आणि आपला स्वतःचा लोगो तयार करून घ्यायचा आहे. तयार केल्यानंतर इथं आपल्याला लोगो ॲड करून घ्यायचा आहे. लोगोवर टच करायचा आहे. टच केल्यानंतर आपल्याला शेवटपर्यंत न्यायचा आहे. शेवटपर्यंत नेल्यानंतर इथं आपल्याला योग्य त्या ठिकाणी सेट करायचा आहे. तर मित्रांनो आपला अशा प्रकारे व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे लाईक करायचा आहे. चॅनलला वरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि व्हिडिओ कसा झाला आहे तो कमेंट करून सांगायचा आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, इथं सेटिंगला जो लागून जो रेशो आहे त्याच्यावर आपल्याला त्याच्यावर जायचं आहे. आपल्याला व्हिडिओच्या खाली इथं आपल्याला का नाही आपल्या इच्छेनुसार आपल्याला क्वालिटी सेट करायचा आहे. क्वालिटी सेट केल्यानंतर इथं आपल्याला एक्सपोर्ट करायचा आहे आणि एक्सपोर्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ आहे तो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो चला लवकरच आपण पुढच्या व्हिडिओला भेटूया.